नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंदप्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. प्रकरण दुसरे, लक्ष्मण प्रश्न, उपभाग नऊ, वस्तूच्या अस्तित्वाची प्रक्रिया. राजाने प्रश्न केला, भंते, जन्मास आलेली व्यक्ती आणि प्रौढावस्थेतील व्यक्ती या दोन्ही व्यक्ती एकच असतात की बदलून भिन्न भिन्न असतात? कृपा करून उदाहरण देऊन समजावून सांगा. महाराज, समजा जेव्हा आपण अगदी लहान बालक होतात, निव्वळ मासाचा गोळा, इतके अजान की केवळ वाट खाटेवर उताने पडून राहत होता. परंतु आता आपण मोठे झाले आहात, चांगले प्रौढ. तेव्हा आपण लहान असताना जी व्यक्ती होता तीच व्यक्ती आता प्रौढावस्थेत आहात असे आपणास वाटते का? नाही भंते, आता माझ्यात भिन्नत्व आले आहे. महाराज, आपण जर बालपणी असलेली व्यक्ती प्रौढावस्थेत नसाल तर मग कोणी आपले माता पिता अगर आचार्यही नाहीत असेच म्हणावे लागेल. तसेच असेल तर कोणी ज्ञानी किंवा शीलवान देखील होऊ शकत नाही. आपल्या भिन्न भिन्न अवस्थातील म्हणजे बाल्यावस्थेत बाल्यावस्थेतील माता वेगळ्या आणि प्रौढावस्थेतील माता वेगळ्या मानाव्या लागतील. शिल्प शिकणारा दुसरा आणि शिल्प शिकून तयार झालेला दुसरा मानावा लागेल. गुन्हा करणारा दुसरा व शिक्षा भोगणारा दुसरा असेच समजावे लागेल. तसे नाही भंते, पण यावरून आपण काय सिद्ध करू इच्छिता? स्थवीर म्हणाले, महाराज, मी बालपणी वेगळा आणि सद्यस्थितीत वेगळा झालो आहे खरा, परंतु ह्या सर्व अवस्था या एकाच शरीरावर घड घडणाऱ्या असल्यामुळे एकाच व्यक्तीत समाविष्ट करण्यात आल्या आहेत. भंते, उदाहरण देऊन सांगा. स्थवीर म्हणाले, महाराज, समजा एखाद्या माणसाने दिवा लावला तर तो दिवा रात्रभर जळत राहील की नाही? होय भंते, रात्रभर जळत राहील.
पण काय हो महाराज, रात्रीच्या पहिल्या प्रहरी दिव्याची जी ज्योती होती तीच काय दुसऱ्या तिसऱ्या प्रहरी राहील का? नाही भंते. महाराज, तर काय पहिल्या प्रहरी असणारा दिवा दुसरा आणि दुसऱ्या व तिसऱ्या प्रहरी असणारा दिवा दुसरा होतो की काय? नाही भंते, तोच दिवा रात्रभर जळत राहील. महाराज, बरोबर त्याचप्रमाणे वस्तूच्या अस्तित्वाच्या प्रक्रियेत एक अवस्था उत्पन्न होत असताना पहिली अवस्था नष्ट होत असते व याप्रमाणे ही प्रक्रिया किंवा प्रवाह एकसारखा सुरू राहतो. या एका प्रवाहाच्या दोन अवस्थेत एका क्षणाचाही अंतर पडत नाही, कारण एका अवस्थेचा लय किंवा नाश होतो न होतो तोच दुसरी अवस्था उत्पन्न होऊन पहिलीची रिक्त जागा भरून काढतो. यामुळे व्यक्ती एकच आहे असेही म्हणता येत नाही, तसेच दुसरा होतो असेही म्हणता येत नाही. एकाच जन्मातील शेवटच्या विज्ञानाचा नाश होताच दुसऱ्या जन्माचे विज्ञान उठून उभे राहते. कृपा करून अजून एक उदाहरण देऊन सांगा. महाराज, दूध काढल्यानंतर विरजण टाकले असता काही वेळाने त्याचे दही होते. दहीपासून लोणी व लोण्यापासून तूप बनविले जाते. तेव्हा कोणी म्हणेल की दूध, दही, लोणी व तूप एकच आहे? तर असे म्हणणारे कथन मान्य करता येईल का? नाही भंते, परंतु दुधापासूनच दही, लोणी व तूप बनले आहे. महाराज, बरोबर त्याचप्रमाणे वस्तूच्या अस्तित्वाच्या प्रवाहात एक अवस्था उत्पन्न होते, ती लय पावते आणि तात्काळ दुसरी अवस्था उत्पन्न होऊन तिची रिक्त जागा भरून काढते. याप्रमाणे हा अतूट प्रवाह सतत चालू राहतो. जणू काय पुनर्जन्माचे कार्य एकाच वेळी चालू आहे. मात्र एका प्रवाहाच्या दोन अवस्थेत एका क्षणाचाही अंतर पडत नाही, कारण एकाचा लय होताच दुसरा उत्पन्न होतो. या कारणानेच तोच जीव राहतो असेही म्हणता येत नाही आणि उत्पन्न होणारा दुसरा आहे असेही म्हणता येत नाही. एका जन्माच्या शेवटच्या विज्ञानाचा लय होताच दुसऱ्या जन्माचे प्रथम विज्ञान उभे राहते. भंते, आपले कथन अगदी संयुक्तिक आहे.
उपभाग दहा. पुनर्जन्मापासून सुटका होण्याचे ज्ञान. राजा म्हणाला, भंते, आता माझी पुनर्जन्मापासून सुटका झाली असे ज्ञान पुनर्जन्म ग्रहण न करणाऱ्या व्यक्तीस होते का? होय महाराज, आता माझा पुनर्जन्म होणार नाही या गोष्टीची त्याला जाणीव होते. भंते, हे त्या व्यक्तीस कसे का समजते? महाराज, ज्या हेतू आणि प्रत्यया म्हणजे कारणामुळे पुन्हा जन्म घ्यावा लागतो त्यांचे अस्तित्व संपले म्हणजे त्याला ही जाणीव होते की आपली आता पुन्हा जन्म घेण्यापासून सुटका झाली. कृपा करून उदाहरणाने समजून सांगावे. महाराज, एखाद्या शेतकऱ्याने शेतीची मशागत करून पेरणी केली व आलेल्या पिकाची मळणी करून त्याचे धान्याचे कोठार भरून ठेवले. त्यानंतर काही काळ शेतीची मशागत न करता, पेरणी न करता आपला चरितार्थ साठवून ठेवलेल्या धान्यावर चालू लागला. त्यातूनच दुसऱ्यां दुसऱ्यांना देऊ लागला आणि इतर खर्च करू लागला. अशा स्थितीत महाराज, आपले कोठार भरत नसून रिकामे होत आहे याची जाणीव त्या शेतकऱ्यास होणार की नाही? होय भंते, निश्चितच होईल. ती कशी काय होईल बरे? भंते, कोठार भरण्याचे जे हेतू किंवा प्रयत्न किंवा कारणे आहेत ते बंद पडल्यामुळे त्याला याची जाणीव होणे स्वाभाविक आहे. महाराज, याप्रमाणेच ज्या हेतू आणि कारणामुळे पुन्हा जन्म घ्यावा लागतो त्याचे अस्तित्व संपले म्हणजे त्याला ही जाणीव होते की आपली आता पुन्हा जन्म घेण्यापासून सुटका झाली आहे. भंते, आपले कथन संयुक्तिक आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.